शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार संजय राऊत यांच्याकडून जीवाला धोका असून त्यांच्याकडून मोठ्या प्रमाणात छळ केला जात असल्याचा आरोप संजय राऊत यांच्या एकेकाळच्या व्यावसायिक भागीदार स्वप्ना पाटकर यांनी केला आहे. या प्रकरणी संजय राऊत यांच्यावर प्रतिबंधात्मक कारवाईची आणि सखोल चौकशीची मागणी करणारं निवेदन स्वप्ना पाटकर यांनी विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांना आज दिलं. गोऱ्हे यांनी आज घेतलेल्या पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. संजय राऊत हे माझा आणि माझ्या कुटुंबाचा छळ करत आहेत, माझ्यावर हल्ला देखील झाला, या प्रकरणी गुन्हा दाखल करूनही कारवाई झालेली नाही असं स्वप्ना पाटकर यांनी या निवेदनात म्हटलं आहे. संजय राऊत यांना त्यांच्या वरिष्ठांकडून मिळालेल्या पाठिंब्यामुळे मला त्रास देणं शक्य झालं आहे, वरिष्ठांशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला मात्र त्यांनी मदत केली नाही असं देखील या निवेदनात पाटकर यांनी नमूद केलं आहे. तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांना स्वप्ना पाटकरांचं म्हणणं ऐकून घ्या असं मी देखील सांगितलं होतं, मात्र त्यांनी दुर्लक्ष केलं असं नीलम गोऱ्हे यांनी या पत्रकार परिषदेत स्पष्ट केलं. मुंबईतल्या पत्राचाळ घोटाळा प्रकरणात संजय राऊत यांना अटक झाली होती. या प्रकरणी स्वप्ना पाटकर यांनी अनेक खुलासे केले होते.